नमस्कार. दिनांक 4 जानेवारी. कथेचं नाव आहे आम्ही सर्वत्र असतो. बडोद्याचे अलवाणी बुवा 3 सेवेकऱ्यांसह एकदा जगन्नाथपुरीस गेले. तेथे चौघेही आजारी पडले. यात्रा खूप मोठी असल्याने त्यांची कोणीही दाद घेतली नाही. 8 दिवस औषध पाणी नाही की अन्न पाणी नाही अशी विकळ अवस्था झाली. त्यांनी निर्वाणाची प्रार्थना करून श्रीकृष्ण जगन्नाथाला साकडे घातताच यतिवेशातील महाराज तेथे प्रकट झाले आणि आपल्या पदस्पर्शाने त्या चौघांना आरोग्य दिले. अलवणी बुवांनी कृतज्ञता व्यक्त करून आपण कोण कोठे असता असे विचारताच महाराज म्हणाले, आम्ही सर्वत्र असतो, सर्व ठिकाणे आमचीच. मग अलवणी बुवांनी पुन्हा दर्शन व्हावे असे विनविताच महाराज म्हणाले, फिरत फिरत अक्कलकोटी जाऊ, तेथे भेट होईलच, चिंता करू नये. तीर्थक्षेत्री जाऊन क्रियाकर्मे पूजा अभिषेक करून देवदर्शन करतात. त्यामागचा उद्देश म्हणजे पितरांना शांती मिळावी, उत्तम गती लाभावी, देव संतुष्ट व्हावा व आपला प्रपंच सुखाने चालावा एवढाच असतो. हा स्वार्थी विचार एवढा प्रभावी असतो की लोक आपले कान आणि डोळे बंद ठेवूनच सर्व कार्यक्रम उरकून परतण्याची घाई करत असतात. देव म्हणून तेथील देवळातल्या दगडाचे दर्शन घेतात आणि खऱ्या देवाला विसरतात. तीर्थक्षेत्री देव जरूर असतो, पण यात्रेकरूंचा भाव आजमावण्यासाठी तो एक कोणता बहाणा करील, कोणते रूप घेईल हे सांगता येत नाही. स्वस्थ चित्ताने, निर्मळ मनाने केवळ देवासाठी जाणाऱ्याला देवाचा बहाणा, रूप, संकेत कळतो. देवापेक्षा ज्याला प्रपंच मोठा असतो त्याला देव कळणे शक्यच नसते. प्रचंड यात्रेतील एकालाही अलवणींची समस्या कळू नये यातच लोकांच्या मनाचा कोतेपणा उघड होतो. आम्ही सर्वत्र असतो, सर्व ठिकाणे आमचीच या उत्तरातून महाराजांचे नभासारिके रूप या राघवाचे असे सर्वव्यापी देवत्वच सूचित झाले आहे. तसेच आपण पुढे अक्कलकोटी असू तेव्हा पुनर्भेट होईल असे आश्वासन देताना महाराजांनी आपल्या अवतार कार्याचे संकेतस्थळही प्रकट केले. तीर्थक्षेत्री जाताना अतिथी, अभ्यागत, भिकारी, अडलेला नडलेला, गरीब, रोगी तसेच पशुपक्षी या देव पाहण्याइतपत आपले डोळे, कान, मन, बुद्धी जागृत ठेवून सहृदय असणे आवश्यक आहे. हाच या कथेचा इशारा आहे. अन्यथा ती तीर्थयात्रा म्हणजे पैसा, वेळ आणि श्रम यांची उधळपट्टीच होईल हे विसरू नये. माणुसकी सर्वात श्रेष्ठ असते. ती शाबूत असली दगडातला देवही प्रकट होतो. धन्यवाद.